हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. मी सुद्धा मस्त आहे आणि पुन्हा एकदा आपल्याच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज पूर्ण दिवसाचं मी माझं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सकाळी उठल्यानंतर थोडं आवरलं आणि त्यानंतर आता बेडशीट बेड आवरून घेते, म्हणजे बेडरूम थोडीशी नीटनेटकी दिसेल. आणि मला ना छान छान अशा बेडशीट्स घ्यायच्या आहेत. खूप दिवस झाले बेडशीटची शॉपिंग केलीच नाही. ज्या आहेत एक दोन वर्षापासून त्याच त्या कंटिन्यू मी टाकते. आता मला सुद्धा बोर व्हायला लागले, असं वाटतंय की थोडं बेडरूममध्ये काहीतरी चेंजेस हवा असेल तर मला बेडशीट चेंज करावी लागेल. तर आता लवकरच मी नवीन बेडशीट घेईल. आता बाहेर झाडांना पाणी घालते, पण हे जे आहे ना क्रोटॉन, ते मी आतमध्ये ठेवलं होतं आणि त्यावर ना फंगस लागल्यासारखं झालं होतं. आता हे जे मी व्हाईट व्हाईट दाखवलं ते मिठाच्या पाण्याचे क्षार आहे, कारण मी मिठाचं पाणी काल रात्री काल संध्याकाळच्या वेळी त्याला घातलेलं आणि आता म्हटलं की ते जे क्षार आहे ते व्यवस्थित धुवून टाकते आणि तसंच बाकीच्या झाडांनाही पाणी दिलं आणि छान स्वच्छ असं धुवूनही घेतलं, म्हणजे थोडीशी माती धूळ असेल तर ती सगळी स्वच्छ धुवून निघते. फक्त रोजचीच कामं करते म्हटलं तर फार वेळ लागत नाही, पण आपली कशी रोजच्या दिवसातही थोडी थोडी एक्स्ट्रा कामं आपण करतच असतो आणि म्हणून सगळ्या कामांना उशीर लागतो. आता जी काचेची छोट्या छोट्या बॉटल्स आणल्या होत्या ना, त्याच्या स्टिकर मला काढायचे होते, त्यासाठी मी थोडंसं गरम पाणी, खूप गरम नाही पण गरम पाणी घेतलं आणि त्यामध्ये अशा बॉटल्स टाकून ठेवल्या ना दहा पंधरा मिनटं की खूप इझिली त्याचे स्टिकर निघतात विथ ग्लू. नाहीतर तसेच काढले ना की स्टिकर तर निघतं पण ग्लू तसाच राहतो आणि मग ते चिकट चिकट हाताला लागत राहतं. ते एका साईडला टाकून झाले आणि चिमणीसुद्धा खूप दिवस झाले होते धुतलीच नव्हती आणि चिमणी जर खूप दिवस धुतली नाही तर त्यातून ना ऑइल दिसायला लागतं आणि ते पिवळं पिवळं मग खाली येतं असं. तर ते दिसायच्या आधी म्हटलं चिमणी एकदा क्लीन करून घेते. आणि आता बाथरूममध्ये खूप गरम पाणी येतं, तसं तर मी गरम पाण्यातच धुवत असते, जर तिकडे नाही आलं तर स्पेशल गॅसवर गरम पाणी करते आणि सिंकमध्ये धुते, पण मग आता म्हटलं आता तिकडे गरम पाणी येतच आहे तर ते मी बाथरूममध्ये धुते. आणि त्याआधी ह्याला थोडीशी cleaning ची गरज होती तर थोडंसं विम जेलनी क्लीन केलं, कॉलिननी क्लीन केलं आणि बाथरूममध्ये आंघोळीच्या आधी ज्या चिमण्या होत्या, ज्या प्लेट्स होत्या, फिल्टर होते ते धुवून काढले. आंघोळीनंतर मी थोडंसं इथे शिवणकाम करते. खरं तर मी मला त्यामध्ये दहापैकी झिरो मार्क्स मिळतील असं माझं शिवणकाम आहे, पण तरीसुद्धा इलाज नव्हता, कारण हा जो कुर्ता आणि पॅन्ट आहे ना तो मी पिंपरीमधून फक्त दोनशे की अडीचशे रुपयाला घेतला होता आणि त्याला आता अल्टर करायचं म्हटलं तर किमान शंभर रुपये तरी लागले असते. म्हणजे स्लीव्ज अल्टर करा, त्यानंतर तो कट करायचा होता आणि हे सगळं करता करता शंभर काय जास्तच लागले असते. म्हटलं शंभर रुपये, दोनशे अडीचशे रुपयाच्या ड्रेसला शंभर रुपये द्यायला परवडणार नाही. म्हटलं घरीच करते, तो तसाही पडूनच आहे, जर नाही व्यवस्थित झाला तर जास्तीत जास्त काय होईल, तो नाही घालता येणार, म्हणून ट्राय करत होते. आणि मला खरंच शिवणं अजिबात येत नाही, मला शिवता, म्हणजे एखादं फाटलेलं असेल तर ते माझ्याकडून टाकून दिलं जातं, पण मला शिवता येत नाही. आणि शिवलंही ना तर इतकं घाणेरडं मी शिवते, मला माहिती आहे, सो मी ते काम करतच नाही. पण म्हटलं चला आज करून बघूया आणि तसंच झालं. मला माझ्यावर इतका विश्वास होता की खरंच मला येत नाही. मी ते कट केलं आणि ते पायपिंग म्हणतात ना ते तसं करून बघितलं, पण ठीक आहे, आता ते दुरून दिसत नाही आहे, पण मला माहिती आहे की मी ते कसं केलं आहे. हा ड्रेस ना थोडासा लांब होता आणि माझी हाईट कमी असल्यामुळे तो विचित्र दिसत होता, मला थोडासा शॉर्ट हवा होता, म्हणून मी ना कट केला आणि थोडीशी पायपिंग, पायपिंगच म्हणतात I think so, ते करून घेतलं. त्यानंतर स्लीव्जही खूप ढिल्या होत्या आणि तो अ गभाडा दिसायचा ना घातल्यानंतर, त्यामुळे मला घालताच येत नव्हता. आणि आता उन्हाळ्यात कसा कॉटनचा पॅन्ट, कॉटनचं थोडंसं असेल ना हलका फुलका की जरा बरं वाटतं, स्पेशली पॅन्ट, कारण मी जे लोअर वापरते ते कॉटनचे नाही आहे आणि दुपारी मग खूप गरम व्हायला लागतं, म्हणून म्हटलं चला तसाही पडून आहे तर आपण असा यूज करू शकतो. छान दिसत होता. जी काही माझी कलाकृती आहे ना जी बिघडली आहे ती तुम्हाला दिसत नाही आहे म्हणून तो छान दिसतोय, पण दाखवेल कधीतरी मी कसं शिवलंय आणि काय केलंय. आणखी एक असाच ड्रेस आहे, त्यावेळी दोन ड्रेस मी घेतले होते, तो जेव्हा करेल ना, कारण हा ठीक आहे एक स्लीव्ज थोडीशी टाईट झाली, एक स्लीव्ज थोडीशी ढिली होती, पण ठीक आहे म्हटलं आत्ता जसं झालं तसं पुढच्या वेळी जो ड्रेस करेल ना नक्की तुमच्याशी शेअर करेल की मी कसा केला होता. तर आज स्वयंपाकात खूप जास्त मला स्वयंपाक करायचा नाही आहे. आज लाल भोपळ्याची भाजी आणि खूप सारा अर्ध्या किलोपेक्षा जास्त लाल भोपळा होता. सो लाल भोपळ्याची भाजी असली की मोस्टली मी डाळ भात करतच नाही, एक दिवस सुट्टी असते, डाळ भात केला ना की मग ती भाजी तशीच राहते आणि मग ती परत संध्याकाळी खावी लागते, म्हणून आत्ता फक्त भाजी, चपाती आणि बाकीचं एखाद दुसरी चटणी किंवा मग ताक आपलं असतेच, त्यामध्ये जेवण होऊन जातं. तर खूप सोप्या पद्धतीने मी करते. या भाजीला पाणी लागत नाही, कांदा लागत नाही, फक्त लसण जिरं आहे ते थोडंसं ठेचून घ्यावं लागतं. खूप सारा कढीपत्ता टाकते आणि खूप सारी हिरवी मिरचीही टाकते, कारण लाल भोपळा कसा थोडासा एक स्वीटनेस असतो ना त्यामध्ये आणि ती भाजीच तिखट होत नाही, म्हणून लाल तिखटही मी घालते आणि हिरवी मिरचीही घालते. तर खूप सारा लसण जिरं घातला, कढीपत्ता, मिरची, लाल मिरची, हळद आणि त्यानंतर भोपळा आणि मीठ घातलं आणि आता झाकण ठेवल्यानंतर फक्त दहा मिनिटात ही भाजी तयार होते.
आणि डीमार्टमधून हा जो जग आणला होता ना तो मी वापरायला काढला. आता ज्या किचनसाठी वस्तू आणल्या होत्या ना त्यापैकी बघा ते जे वुडन स्टोरेज आहे ते एक वापरायला काढलं आणि हा जग लगेचच वापरायला काढला. बाकीच्या वस्तू आहेत मला त्यासाठी थोडंसं मी थांबलेले आहे. म्हटलं किचन जरा डेकोरेट करेल आणि त्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ तर येईलच, त्यानंतर लगेचच मी किचन टूरसुद्धा तुमच्याशी शेअर करेल. तर बघा मस्त अशी भाजी तयार आहे, आपलं रोजचंच ताक तयार आहे. आणि आज जरा स्वयंपाक लवकर झाला, मग थोडीशी चहाची तलब आली. आणि कधी कधी होतं असं की स्वयंपाक झाल्यानंतरही ना मस्त असा गरमागरम चहा प्यावासा वाटतो. कधी कधी असं होतं की अश्विनला काम करताना असं एक वाटतं ना की आळस आलाय, त्यावेळी ते चहा बनवायला सांगतात आणि त्यांच्याबरोबर मग माझाही चहा घेणं होतं. तर मस्त आता दोन कप चहा बनवलेला आहे, चहा पिते आणि त्या म्हणजे चहा पिता पिता एक छोटासा ब्रेकही घेतला जातो. आणि तुम्हाला आहे का अशी सवय मला नक्की सांगा. खूप कमी होतं पण तरीही हा जो चहा असतो ना तो वेगळाच असतो. म्हणजे सगळं झाल्यानंतर मस्तपैकी आपला चहाचा कप, हाती मोबाईल किंवा टी व्ही आणि हा आपला वेळ किंवा एखादं समोर बुक असतं, मस्त वाटतं. आणि छोटासा ब्रेकही ना पुढच्या कामांची एनर्जी देऊन जातं. आता हे जर मी केलं नसतं आणि पुढचंच काम करत बसले असते तर मलाच वाटलं असतं की बापरे मी किती काम करते, जरी मला स्वयंपाक नसला तरी मला बाकीची कामं खूप लागलेली असतात. पण हा जो दहा मिनिटाचा पंधरा मिनिटाचा ब्रेक असतो ना त्यातूनच असं वाटतं की चला ब्रेक झालाय, आता परत कामाला लागूयात. तर चला पटकन चहा घेते आणि मोबाईल मी मोबाईलवर मी काहीतरी सर्च करत होते. आपण तसं शांत कुठे बसतो का, एकतर आपल्या हाती मोबाईल असतो किंवा मग एकतर टी व्ही चालू असते आणि जर गप्पा मारत असू फक्त त्यावेळी फक्त काही नसतं, बाकी अदर वेळेस मोबाईल तर हातामधून सुटतच नाही. असं सि अशी सिच्युएशन झालेली आहे आता. म्हणजे एक दिवस आपल्याला म्हटलं ना की मोबाईलशिवाय राहून दाखव, तर मला माहीत नाही आपण राहू शकू की नको. आपल्याला खूप असं अस्वस्थ वाटेल किंवा खरंच काहीतरी हरवलंय, खरं काहीतरी बिनसलंय असं वाटेल. आणि आता माझं तर कामच त्याच्याशिवाय होत नाही. माझे जे व्हिडिओज आहे सगळं एडिटिंगपासून सगळं शूट मला त्या मोबाईलवरच करावं लागतं, त्यामुळे माझ्या हातातून सुटत नाही. पण बऱ्याच जणांना मी बघते की काही काम नसताना सुद्धा सारखा मोबाईल हाती असतो. सो आपण जेव्हा बाहेर जातो ना साधं वॉक करण्यासाठी किंवा खाली गार्डनमध्ये, तेव्हा मोबाईल घरी ठेवायचा, तेवढाच आपल्यापासून मोबाईल लांब राहतो. मी तरी मोस्टली असंच करते. खाली रात्रीचं वॉकला जायचं असेल किंवा संध्याकाळी जाताना ना मोबाईलच घेऊन जात नाही, तेवढाच एक मोबाईललाही आराम आणि मलाही त्याच्यापासून थोडंसं लांब राहता येतं.
तर बेसिंगच्या खालचं हे जे स्टोरेज आहे त्यामध्ये ना सगळं बाथरूमचं सामान ठेवलेलं आहे, cleaning चं सामान ठेवलेलं आहे. आणि हे जे पाच लिटरचं हँडवॉश आणलेलं आहे ना ते खूप दिवसापासून बाहेरच होतं, त्यासाठी मला आतमध्ये जागा करायची होती आणि म्हटलं त्यानिमित्ताने थोडीशी साफसफाई होईल, कारण इतकं भरल्यासारखं तेवढं सामान नाही आहे तेवढं ते भरलेलं दिसत होतं. पहिले तर सगळ्यात आधी सगळं सामान बाहेर काढलं आणि बऱ्यापैकी बाथरूमचं सामान आतमध्ये ठेवलेलं होतं. बरंच झालं हे स्टोरेज केलं. तर त्यामध्ये मॉप आहेत, सोप्स आहेत, जे आपल्या रोजच्या उपयोगासाठी किंवा जे आपल्याला नेहमी लागतं ना तेच सगळं सामान आहे. तर स्टोरेज बघा, इथे हा जो पाईप जातो तिथे स्टोरेज करून घेतलं, म्हणजे बाकी ठिकाणी मग ठेवायची गरज नाही, नाहीतर कसं बाथरूममध्ये स्टोरेज केलं ना मग जागा कमी पडते. खाली करून घेतलं आणि थोडंसं पुसूनही घेतलं. आता पुसल्यानंतर हा जो डिसइन्फेक्टंट स्प्रे आहे ना तो मी मारून घेतला, म्हणजे मग काही किडे वगैरे होत नाही. आणि तसाही प्रत्येक आठ दिवसांनी मी तो मारतच असते. तर हे आहेत मॉप्स. आता मॉप्स एवढे सगळे कसे, तर आधीचा जो मॉप होते त्यासाठी ऑर्डर केलेले आहेत, नवीन मॉप घेतला होता त्यासोबतचे आलेले काही आहेत, तर ते सगळे एकत्र केले. आणि असे बाहेर जाताना किंवा गावाला जाताना असे शॅम्पूचे, तेलाचे असे पाऊचेस असतात, तर ते तसेच राहून जातात, कारण हॉटेलमध्ये गेल्यानंतर तिथेही मिळतात, तर ते यूज केले जातात. तर हे सगळं ठेवण्यासाठी ना मी अशा छोट्या छोट्या बास्केट यूज केलेल्या आहेत. त्यामध्ये छोटे छोटे शॉवर जेल आहेत, छोटे शॅम्पू आहेत, हे सुद्धा जेव्हा बाहेर जातो हँडवॉश आहेत तेव्हा ते मी उपयोगात आणते. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सोप्स आहेत आणि हे काम अश्विनचं आहे, त्यांना आवडतं वेगवेगळ्या प्रकारच्या सोप, सुगंधी सोप, ते त्यांचंच काम असतं आणि बरोबर शोधून ते घेतात. मी मोस्टली शॉवर जेल वापरते, कधी कधी सोपही वापरते, पण मोस्टली माझं शॉवर जेलच वापरणं होतं. म्हणूनच ना मला त्यातलं काही कळत नाही, ते पर्सेंटेज काय असतं, कोणती सोप घ्यायला पाहिजे, हे सगळं अश्विनचं काम असतं आणि बरोबर आणतात ते. तर बघा सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. ज्या डबल डबल वस्तू होत्या ना, म्हणजे हार्पिक म्हणा किंवा मग हे कॉलिन म्हणा, त्यानंतर बाकीच्या आहेत त्या सगळ्या मी सगळ्यात आधी ठेवल्या, म्हणजे सगळ्यात मागे ठेवल्या आणि त्यानंतर मग ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या मी आता अशा समोर ठेवते आणि सगळे या बास्केटमध्ये ऑर्गनाईज केलं. त्यामुळे कसं असा पसारा दिसत नाही. म्हणजे आता हे पाउचेस म्हणा किंवा बॉटल म्हणा तसेच ठेवले असते तर खूप जागा त्यांनी घेतली असती, पण बास्केट यूज केला म्हणून तेवढी जागा नाही आहे. आणि तुम्ही मला विचारता की तू रूम फ्रेशनर कोणता वापरते, तर हा आहे. आता याची लिंक मिळाली किंवा प्रॉडक्ट मला मिळालं तर मी डायरेक्ट टॅग करेल. खूप मस्त आहे, लॅव्हेंडर त्याचा हे आहे आणि बरेचसे असे ऑप्शनही मिळतील तुम्हाला, जो आवडतो ना तो तुम्ही घेऊ शकता. छोट्याशा जागेत बरंचसं सामान आलेलं आहे. बरंच झालं की आवरून घेतलं. ती जी मोठी पाच लिटरची कॅन होती किंवा ते होते ना बॉटल, तीसुद्धा व्यवस्थित आलेली आहे. आणि आता कसं थोडे दिवस हे असंच्या असं राहील.
ही cleaning झाल्यानंतर ना माझ्याकडे थोडासा वेळ होता, म्हटलं तो वाया घालवल्यापेक्षा ना जी ज्वारी आणलेली आहे, आणि ज्वारी आम्ही नेहमी पाच किलोच आणतो, त्यापेक्षा जास्त आणत नाही, ती निवडून घेते. कारण ती जर एकदा तशीच राहिली ना तर ती खूप दिवसापर्यंत तशीच राहते आणि मग त्यामध्ये असे छोटे छोटे पाखरं बघा उडताना दिसतात, ते होतात किंवा मग किडे व्हायची भीती असते. मग म्हटलं आता सुरुवातीलाच आणली आहे तर पटकन निवडून घेते आणि ती दळूनही आणेल, नाहीतर मग आठ दिवस पंधरा दिवस झाले ना की निवडताना सुद्धा खूप त्रास होतो, त्यामध्ये किडे ते पाखरू जातात, अळीसुद्धा होण्याची भीती असते. आणि मला आठवतं लहानपणीची आठवण, मला हे काम इतकं कंटाळवाणं वाटायचं ना, आणि त्यावेळी पोतेच्या पोते गहू आणले जायचे, म्हणजे पूर्ण वर्षभराचा गहू एकदमच भरला जायचा आणि उन्हाळ्यात हे सगळी कामं व्हायची. त्यावेळी बापरे तासन तास गहू निवडायला लागायचे आणि त्यावेळीचे गहूसुद्धा मला आठवतात, इतकी त्यामध्ये ठुसी निघायची, त्यानंतर छोटे छोटे खडे असतात ते निघायचे आणि खूप कंटाळा यायचा. तेव्हा मी विचार करायचे की हे काम ना मी मोठी झाल्यानंतर मी कधीच करणार नाही, मी तेव्हा विकतचंच पीठ आणेल. आणि खरंच झालंय, म्हणजे मी गव्हाचं तर म्हणते की मला गहू निवडावेच लागत नाही, आम्ही रेडीमेडच पीठ आणतो. पण ही ज्वारीचं कसं, ज्वारीचं थोडंसं महाग पडतं जर तसंच पीठ आणलं तर, एक एक जरी किलो आणतो म्हटलं तरी ते जास्त महाग पडतं आणि ते प्युअर मिळतही नाही. त्यामुळे ना अशी ज्वारी थोडीशी निवडावी लागते. आणि प्रत्येक वेळी ना मला माझ्या लहानपणीची आठवण येते की मी किती नाटकं करायचे हे सगळं निवडताना. पण एकदा का आपली आपल्याला माहिती असतं की येस आपल्यालाच हे काम करायचं आहे, आपल्याशिवाय कोणी करणार नाही, त्यामुळे कंटाळा जरी येत असला ना तरी ते आपल्यालाच करावं लागतं. आणि नशिबाने ना ज्वारी इतकी मस्त होती, त्यामध्ये एक सुद्धा खडा निघाला नाही आणि एकही ठुसी निघाली नाही. मी तिथे दोन दोन स्टीलच्या कढया घेऊन बसली होती की असं किडे वगैरे निघाले किंवा ते असे जमिनीवर फेकल्यापेक्षा मला छोटे छोटे कंकड किडे किंवा असे निघालं काही त्यामध्ये तर ते त्यात टाकता येईल. पण इतकी मस्त ज्वारी होती, फक्त दहा मिनटं लागले मला ती निवडण्यासाठी. ही ज्वारी मी डीमार्टमधून आणली होती आणि फर्स्ट टाईम I think आणलेली डीमार्टमधून. चांगल्या क्वालिटीची आणली ना की त्यामध्ये जास्त काही निघत नाही. असं खूप झालं ज्वारी पुराण आणि माझं निवडायचं. रियांश आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि रियांश बघा टी व्ही बघत बघत जवळपास अर्धा तास एक तास त्याला जेवायला लागतो. आमची जेवणं झाली, मी डायनिंगही आवरून घेतला आणि तो जेवतोय, पण असो तो त्याचं जेवत राहील. आता मी माझं पुढचं काम करून घेते. तर खूप दिवसापासून ना आयब्रोज करायच्या राहून गेल्या होत्या, आयब्रो अप्पर लिप्स सगळंच वाढलेलं. आता म्हटलं संध्याकाळच्या वेळी कसं विसरून जाते आणि आता अचानक आठवण आलीच होती आणि आता उन्हात जायचीही गरज नाही आहे. मोस्टली मी संध्याकाळच्या वेळी करते, म्हणजे कसं बाहेर जरी पडलं ना तरी काही होत नाही. तर आता मी जे आयब्रो रेझर आणले होते ते वापरून बघणार आहे आणि मी सुद्धा फर्स्ट टाईमच हे बघते आहे वापरून. तर त्यासाठी ॲलोवेरा जेल, एक टिश्यू पेपर आणि हे आयब्रो रेझर घेतले. सगळ्यात आधी फेस वॉश करून घेतला. जसं मी बोलते की प्रत्येक स्किन केअर म्हणा किंवा काही करायच्या आधी फेस वॉश नक्की करायचा. त्यानंतर ॲलोवेरा जेल लावून घेतलं. ॲलोवेरा जेल लावल्यानंतर ज्या आयब्रो रेझर आहे त्यांनी इतक्या मस्त क्लीन झाल्या ना आयब्रोज. नेहमी मला जे फेस रेझर मी वापरते त्यांनी थोडीशी भीती वाटते, स्पेशली खालच्या साईडनी. हे बघा, ही जी साईड असते ना खालची, त्या साईडनी आता व्हिडिओमध्ये जेवढं दिसतंय त्यापेक्षा जास्त केस वाढलेलं आहे. व्हिडिओमध्ये तेवढं कॅप्चर होत नाही आहे, तरीसुद्धा मी जवळून दाखवलं. आणि अचानक ना ते ब्लरसुद्धा झालं. पहिले क्लिअर इमेज दिसत होती बघा, आता ब्लर दिसतंय, पण I hope तुम्हाला दिसलं असेल. इथे क्लिअर दिसतंय की किती व्यवस्थित पद्धतीने करता येत आहेत आणि किती छान ते क्लीन झालेलं आहे. या जागी फेस रेझर मी यूज करत होते तर थोडंसं मला त्रास होत होता, म्हणजे असं वाटायचं की एक्स्ट्राचेच केस तर उडणार नाही ना, पण ह्यानी व्यवस्थित झालं. आता हे फेस रेझर वापरल्यानंतर किंवा आयब्रोज केल्यानंतर ना ॲलोवेरा जेल लावलं तरी चालतं किंवा मग मॉइश्चरायझर लावलं तरी चालतं, पण म्हटलं माझ्याकडे एक शीट मास्क होतं ते छान लावते. तसंही फार गरम होत होतं. आता मस्तपैकी शीट मास्क लावून घेते, ए सी चालू करते म्हणजे आणखी गार होईल आणि त्यानंतर थोड्या वेळ पडते, म्हणजे मास्क तसंच ठेवून हे मास्क अर्धा तास एक तास जरी राहिलं ना चेहऱ्यावर ते पूर्ण त्याचं जे क्रीम आहे किंवा जे मसाज जेलसारखं असतं त्यामध्ये ते पूर्ण चेहऱ्यावर ना ॲब्झॉर्ब होऊ देते आणि थोडा वेळ आराम करते. तेवढंच माझ्या चेहऱ्यालासुद्धा एक मॉइश्चर मिळेल, चेहरा हायड्रेट होईल आणि मलासुद्धा आराम मिळेल. आता मी ना थोडा वेळ आराम करते आणि तुम्हीसुद्धा आता माझा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हीसुद्धा थोडा वेळ आराम करा. मी पूर्ण दिवसाचं रुटीन शेअर करणार होते पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. सो चला, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा, मला खूप आवडतात कमेंट वाचायला. चला मग आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.